मी आहे बंटी आणि प्रेमाने मला म्हणतात बंडू. हा, माझे बाबा ना खूप छान, माझ्यावर खूप लक्ष ठेवतात आणि मला आणून देतात छान छान फळं. बोलवू त्यांना. बाबा, हे आले माझे बाबा. बाबा, पाया लागतो.
मी आहे बंडू बाबा.
बाबा बोल.
मी बंडू, मी बंडूला देतो फळ, फळ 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 देतो फळ. मी कुरकुरे.
हा, माझे बाबा मला कुरकुरे खायला देत नाही. खूप छान बाबा.
मी कुरकुरे देत नाही. कुरकुरे खाल्ल्यानं माणूस कसा पोट खराब होते, बिमार पडते, पोट दुखते. मी खात नाही, मी फळच देतो.
आणि माझी आई खूप छान, मला स्वच्छ राहायला रोज सांगते. आई.
काय रे बंडू?
आई ग, तू किती छान आहेस.
माझा बंडू खूप छान, सकाळी रोज करतो व्यायाम.
हा, इन्या, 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 इन्या. आणि माझ्यासोबत माझी ताई पण. ताई, पिंकी ताई.
का रे बंड्या?
हा, ताई. माझी ताई ही माझ्या मित्रासारखी राहते आणि माझ्यासोबत अभ्यास करते आणि खेळायला पण येते आणि इंग्लिश शिकवते मला. Okay, okay, I am a student. Oh mummy, oh daddy, ला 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 ला. Okay, okay, I am a teacher. Oh mummy, oh daddy, ला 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 ला. असा माझा सुंदर परिवार, कुटुंब आहे.
मी माझ्या परिवाराची खूप खूप काळजी घेतो.
टाळ्या वाजवा.